अंत्ययात्रेच्या वेळी रामनाम सत्य हे असे का म्हटले जाते महिलांना स्मशानभूमीत जाण्यास का बंदी आहे मृत्यूनंतर आत्मा पृथ्वीवर किती दिवस राहतो मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत की रामनाम सत्य हे चे काय महत्व आहे दुसरे म्हणजे हिंदू धर्मात स्त्रिया स्मशानभूमीत का जात नाहीत तिसरे म्हणजे मृत्यूनंतर आत्मा पृथ्वीवर किती दिवस राहतो तर मित्रांनो जसे आपण सर्व जाणतो की जो कोणी या जगात जन्माला येईल त्याला एक ना एक दिवस जग हे जग सोडावेच लागते आणि हेच या जगाचे अंतिम सत्य आहे आणि मित्रांनो तुम्ही पाहिलं आहे किंवा लक्षात आलं असेल की हिंदू धर्मात जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो आणि त्याची अंतयात्रा काढली जाते तेव्हा प्रेताच्या मागे जाणारे लोक राम नाम सत्य हे म्हणतात पण का ते माहीत आहे का का म्हणतात तुम्हाला माहित नसेल तर आज कळेल की रामनाम सत्य हे असे का म्हणतात चला तर मग जाणून घेऊयात महाभारतातील धार्मिक ग्रंथानुसार युधिष्ठिराने अंतयात्रेत रामनाम सत्य हे का म्हणतात याचे स्पष्टीकरण एका श्लोकाद्वारे केले आहे अहन्य हनी भूतानी गच्थी यमम मंदिरम शेषा विभूती मिछत्ती किमाश्चर्य मंत परम तात्पर्य जेव्हा मृत व्यक्तीच्या मृतदेह स्मशान भूमीत नेला जातो तेव्हा प्रेताच्या मागे चालणारे लोक राम नाम सत्य हे म्हणतात परंतु मृत व्यक्तीचे होतात सोबत आलेले लोक परत आल्यावर श्रीरामाचे नाव विसरून आपल्यास विश्वात मग्न होतात त्यानंतर मृताच्या कुटुंबियाची मालमत्ता मिळवण्यासाठी आपापसात आप भांडणे सुरू होतात पुढे युधिष्ठिर म्हणतात की प्रत्येक व्यक्ती त्याच्या आयुष्यात कधी ना कधी कोणाच्या तरी अंत्ययात्रेला जातो आणि रामनाम सत्य हे असे म्हणतो पण स्मशानभूमीतून बाहेर पडताच तो हे सत्य विसरतो विसरतो प्रत्येक माणूस रोज कोणाच्या ना कोणाच्या मृत्यूची बातमी ऐकतो पण हे सर्वात मोठे सत्य स्वीकारत नाही यापेक्षा जास्त आश्चर्य या, या जगात काय असू शकते याशिवाय धार्मिक ग्रंथामध्ये असेही म्हटले आहे की ज्याप्रमाणे मृत्यू हे अटल सत्य आहे त्याचप्रमाणे या जगात श्रीरामाचे नाव ही सत्य आहे मित्रांनो यामागील अर्थ असा आहे की अंत्ययात्रेच्या वेळी सगळेजण राम नाम सत्य हे म्हणण्याचा अर्थ मृत व्यक्तीला सांगणे असा नाही तर ते सांगण्याचा उद्देश फक्त तुमच्यासोबत असलेल्या कुटुंबियातील सदस्यांना आणि मित्रांना हे समजणे आहे की जीवनात आणि आयुष्यानंतरही फक्त राम असतो आणि राम नामच सत्य आहे बाकी सर्व व्यर्थ आहे आणि ही परंपरा आजपासूनच नाही तर प्राचीन काळापासून चालत आलेली आहे मित्रांनो आता तुम्ही विचार करत असाल की फक्त रामाचे नाव का सत्य आहे तर जेव्हा श्री रामाचे नाव जपले जाते तेव्हा हो मृत व्यक्तीच्या आत्म्याला मोक्ष मिळतो मृत व्यक्तीच्या शेवटच्या प्रवासात रामनामाचा जप केल्याने मृत व्यक्ती जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होऊन श्री चरणी स्थान मिळवतो याशिवाय नामस्मरण केल्याने असे मानले जाते भगवंताचा अवतार सोडून या जगात जे काही आले आहे ते नाहीसे होईल इतकंच नाही तर शास्त्रात असंही सांगण्यात आलं आहे की रामनामाचा जप केल्याने माणसाच्या मनात वाईट विचार येणे थांबतात त्यामुळे माणूस वाईट कर्म करणं सोडून देतो आणि सत्याच्या मार्गावर चालू लागतो एवढेच नाही तर रामनाम नामाचा जप केल्याने मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना त्या मृत व्यक्तीचा विसर पडण्यास मदत होते कारण जेव्हा जेव्हा कुटुंबियातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा लोक खूप निराश होतात अशा परिस्थितीत रामनाम हाच एकमेव मंत्र आहे त्या दुःखाच्या काळातून बाहेर पडण्यासाठी राम हा शब्द नाव नसून तो श्री हरीच्या निवासस्थानी जाण्याचा एक मार्ग आहे मरा मरा हा शब्द वारंवार उच्चारला असता राम राम हे नाव सहजपणे उच्चारले जाऊ लागते हे तुमच्या लक्षात आले असेलच म्हणूनच मित्रांनो जर तुम्हाला राम नावाची शक्ती समजली असेल तर आजपासूनच रामाच्या नावात लीन व्हा कारण नश्वर जगात मनुष्यच असे शुद्र प्राणी आहे जे आपल्या भौतिक सुखासाठी आयुष्यभर अनेक वाईट कृत्य करत असतो आणि आपण हे विसरतो की ज्याने या मृत्यूच्या जगात जन्म घेतला आहे आपल्या सर्वांना एक ना एक दिवस हे जग सोडावे लागते जे जीवनाचे अंतिम सत्य आहे आणि त्याच वेळी तेही देखील विसरतात की दुसरे कोणतेही अंतिम जग नाही मृत्यू सोडून जर जे खरे असेल तर ते श्रीरामाचे नाव आहे तर मित्रांनो आता बघूयात स्त्रिया स्मशानभूमीत का जात नाहीत मित्रांनो हिंदू धर्मात अंत्यसंस्काराशी संबंधित अनेक समजुती आहेत ज्याबद्दल बहुतेक लोकांना माहिती नाही किंवा बऱ्याच लोकांना माहिती देखील असेल आणि त्यापैकी एक समज अशी आहे की जेव्हा कोणाचा मृत्यू होतो तेव्हा कुटुंबातील महिलांनी स्मशानभूमीत जाऊ नये हिंदू पुराणात स्त्रियांना स्मशानभूमीत जाण्यास मनाई आहे आणि स्त्रियांनी स्मशानभूमीत का जाऊ नये हे देखील सांगितले आहे तर आज आपण जाणून घेणार आहोत की महिलांना स्मशानभूमीत जाण्यास का मनाई आहे ज्याचे वर्णन गरुड पुराणात करण्यात आले आहे महिला स्मशानभूमीत का जात नाहीत गरुड पुराणात वर्णिलेल्या कथेनुसार पुरुषांपेक्षा स्त्रियांना कमकुवत हृदय आहे असे मानले जाते आणि असे मानले जाते की जर कोणी मृतदेह जाळताना रडला तर त्याच्या आत्म्याला शांती मिळत नाही आणि अशा वेळी स्त्रियांना परवानगी नाही मृतदेह जाळत असताना पाहणे आणि रडणे थांबणे अशक्य वाटते म्हणूनच महिलांना स्मशानभूमीत जाण्यास मनाई स्मशान आहे स्मशानभूमीत इतरही काही गोष्टी आहेत ज्या महिला आणि मुलांना पाहणे योग्य नाहीत जसे की मृतदेह जाळण्यापूर्वी त्याच्या कवटीला काठीने मारले जाते ही पौराणिक परंपरा आहे ज्यामुळे महिला आणि मुलांना ते पाहणे कठीण होते या दृश्याचा मानसिक स्तरावरही परिणाम होऊ शकतो त्यामुळे त्यांना स्मशानभूमीत जाण्यास मनाई आहे हिंदू धर्माच्या संस्कृतीनुसार कुटुंबियातील कोणताही सदस्य स्मशानभूमीत जाऊन मृतदेहाचा अंत्यसंस्काराचा प्रती प्रक्रियेत सहभागी झाल्यास हिंदू धर्माच्या संस्कृतीनुसार केस काढावे लागते असे सांगितले जाते परंपरा लक्षात घेऊन महिलांना स्मशान भूमीत जाण्यास मनाई आहे कारण कोणत्याही महिलेला केस पूर्णपणे काढणे शक्य नाही प्रत्येक धर्माची स्वतःची वेगळी संस्कृती आणि श्रद्धा आहे त्याचप्रमाणे हिंदू धर्मातही महिलांनी स्मशान भूमीत न जाण्याबाबत अशा काही समजुती प्रचलित आहे गरुड पुराणात सांगितलेली एक मान्यता अशी आहे की मृतदेह गेल्यानंतर घराला धार्मिक दृश्यास शुद्ध आणि पवित्र बनवणे अत्यंत आवश्यक आहे त्यासाठी कोणीतरी हे काम घरात राहून पूर्ण पूर्वक करणे आहे ही जबाबदारी महिला चांगल्या प्रकारे पार पाडू शकतात हे लक्षात घेऊन स्मशानभूमीत जाऊन मृतदेह जाळण्याची जबाबदारी पुरुषांवर देण्यात आली आहे आणि या जबाबदाऱ्यांचा इतर बाबी पार पाडण्याची जबाबदारी महिलांवर देण्यात आले आहे घरी आल्यानंतर आणि शुद्ध करण्याचे काम स्त्रिया करतात यामागील आणखी एक कारण म्हणजे जेव्हा तेव्हा वातावरणात जंतू पसरतात जे शरीराच्या भागांना चिकटून रोग निर्माण करतात म्हणून घरात प्रवेश करताच त्यांच्या शरीरावर अडकलेले जंतू आणि नकार नकारात्मक ऊर्जा राहू नये यासाठीच पहिले शरीर शुद्धीकरण म्हणजेच सगळ्यात आधी स्नान करतात जर असे केले नाही तर ते अशुभ मानले जाते आणि घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो चला अशाच काही विश्रा विश्वासाबद्दल जाणून घेऊयात ज्या जाणून घेणे खूप महत्वाचे आहे जर तुमच्या भूत आणि आत्मविश्वास असेल तर तुम्ही या समजुती चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकाल असे म्हटले जाते की स्मशानभूमीत दृष्ट देखील राहतात जे पुरुषांपेक्षा स्त्रियांकडे आणि विशेषतः कुमारी मुलीकडे जास्त आकर्षित होतात असे मानले जाते की भूतांचा प्रभाव जास्त असतो परंतु ते त्यांच्या नियंत्रण नियंत्रणात नसतात ते त्यांच्या शरीरात प्रवेश करतात भूतांचा पाश टाळण्यासाठी महिलांना स्मशानभूमीत जाण्यास मनाई करण्यात आली आहे तर आता बघूयात मृत्यूनंतर आत्मा पृथ्वीवर किती दिवस राहतो मृत्यू हे आपल्या सर्व जीवनाचे परम सत्य आहे ते म्हणजे आपण या पृथ्वी तलावर कितीही जन्मलो असलो तरी एक दिवस आपल्याला हे जग नक्कीच सोडावे लागेल श्री कृष्णांनी भागवत गीतेमध्ये सांगितले आहे की आत्मा विशिष्ट कालावधी पूर्ण झाल्यावर एक शरीर सोडून दुसरे शरीर घेतो म्हणजे सजीवांचे शरीर नश्वर आहे तर आत्मा अमर आहे मित्रांनो आता तुम्ही विचार करत असाल की जर आत्मा अमर असेल तर एखाद्याच्या मृत्यूनंतर किंवा शरीराचा नाश झाल्यानंतर आत्म्याचे काय होते तर मित्रांनो हे जाणून घेऊयात की मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते त्याचे वर्णन गरुड पुराणात आढळते ज्यामध्ये हे देखील सांगितले आहे कि मृत्यूनंतर किती दिवसांनी आत्मा यमलोकात पोहोचतो आणि त्या आत्म्याला वाटेत कोणत्या प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते हिंदू धर्मातील गरुड पुराणातील कथेनुसार एके दिवशी भगवान श्री विष्णूचे आवडते सेवक आणि त्यांचे वाहन गरुड भगवान श्री विष्णूंना विचारतात हे श्री हरी मला हे जाणून घ्यायचे आहे की मनुष्याच्या मृत्यूनंतर त्या जीवाचे काय होते आत्मा आणि त्या जीवाचा आत्मा किती दिवसांनी यमलोकात पोहोचतो तेव्हा भगवान श्री विष्णू आपल्या वाहन गरुडाला म्हणतात हे गरुडा जेव्हा कोणताही जीव शरीर सोडून जातो म्हणजे त्याचा मृत्यू होतो तेव्हा त्या ते जीवाचा आत्मा सत्तेचाळीस दिवसांनी यमलोकात पोहोचतो आणि या सत्तेसा सत्तेचाळीस दिवसात त्या जीवाचा आत्म्याला अनेक प्रकारचे दुःख आणि यातना सहन कराव्या लागतात पुढे भगवान श्री विष्णू सांगतात की जेव्हा जेव्हा कोणत्याही जीवाचा मृत्यू होतो तेव्हा सर्वप्रथम तो जीव आपला आवाज गमावतो आणि जेव्हा शेवटची वेळ येते तेव्हा मृत व्यक्तीला काही क्षणासाठी दिव्यदृष्टी प्राप्त होते या दिव्य दृष्टीमध्ये मनुष्य आपल्या जीवनात केलेली सर्व चांगले वाईट कर्म एकत्र पाहत असतो असे वाटते त्या जीवाचे सर्व अवयव शिथिल होतात त्यानंतर मृत्यू समयी यमलोकातील दोन यमदूत त्यांना घ्यायला येतात आत्मा यमदूतांना पाहताच घाबरतो आणि शरीरातून बाहेर पडायला लागतो आत्मा देह सोडून देहातून बाहेर येताच यमदूत त्या आत्म्याला गळ्यात फास बांधतात आणि त्यानंतर यमदूत त्या आत्म्याला घेऊन यमलोकात पाठवतात मृत आत्माचा प्रवास गरुड पुराणानुसार मरण पावणारा आत्मा जर सद्गुणी आत्मा असेल तर देव त्याला देवाच्या मार्फत आत्म्याला परत आणण्यासाठी पाठवतात पण तो आत्मा जर अधर्मी पापी आणि नीच असेल तर त्याला उष्ण वातावरणातून अंधार आणि अग्नीचा मार्ग आणि यमलोकाच्या वाटेवरची वैतरणी नदी पार करावी लागते जेव्हा तो पापी आत्मा यमलोकात पोहोचतो तेव्हा त्याला अनेक प्रकारच्या यातना सहन कराव्या लागतात मग त्याच दिवशी आत्मा आकाशातून परत त्याच घरात सोडला जातो ज्यामध्ये त्याने त्याचे शरीर सोडले होते जेणेकरून त्याच्या कुटुंबातील सदस्यांना स्वयंपाक घरातील त्यांचे काम करता येतील म्हणजेच आत्मा बारा दिवस कुटुंबात राहतो आणि जेव्हा तेराव्या दिवशी त्या ते आत्म्याचे पिंडदान केले जाते तेव्हा यमदूत पुन्हा एकदा त्या आत्म्याला घेण्यासाठी येतात म्हणूनच मित्रांनो हिंदू धर्मात असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर दहा दिवसाच्या आत पिंडदान केले पाहिजे पिंडदानाने सूक्ष्म शरीराला हालचाल करण्याची शक्ती मिळते तरीही यानंतर आत्म्याच्या यमलोकापर्यंतचा प्रवास कठीण होतो त्यानंतर वैतरणी नदी पार करण्याचा प्रवास सुरू होतो एखाद्या व्यक्ती जिवंत असताना गायदान केली तर त्याच गायीची शेपूट धरून ती वैतरणी नदी पार करते अन्यथा ही नदी ओलांडतानाही पापी जीवाला अनेक यातना सहन कराव्या लागतात गरुड पुराणात वैतरणी नदीला गंगा नदीचे उग्र रूप म्हटले आहे या नदीतून नेहमी ज्वाळा निघतात त्यामुळे ती लाल दिसते या नदीतून जात असताना जीवाला अनेक धोकादायक जीव चावतात या नदीतून जात असताना आत्म्याला असे वाटते की कोणीतरी तिला त्यात बुडवण्याचा प्रयत्न करीत आहे अशा प्रकारे पापी आत्माला ही नदी ओलांडण्यासाठी सत्तेचाळीस दिवस लागतात त्यानंतर आत्मा यमदूतासह यमलोकतात पोहोचतात जिथे त्याला त्यांच्या कर्मानुसार शिक्षा भोगण्यासाठी नरकात पाठवले जाते म्हणून मित्रांनो जर तुम्हाला मृत्यूनंतर असे दुःख सोसायचे नसेल तर तुमच्या यातील सत्कर्म करा कारण तुम्ही आयुष्यभर कोणासाठीही कोणासाठीही वाईट कृत्य केली तरीही ते लक्षात ठेवा की मृत्यूनंतर दुःख सोसायचे आहे ते एकट्यालाच भोगावे लागते तिथे आपल्या सोबत कोणीही नसते धन्यवाद